कालच वेंगुर्ल्यामध्ये मी एका व्यक्तीशी भेटलेलो होतो. ते ते बँक निफ्टी ट्रेडर आहेत. ते म्हणाले की मला पण ह्याच्यामध्ये शेअर मार्केटमध्ये फुल टाईम यायचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे, कारण माझ्या आयुष्यामध्ये मी जॉब सोडायच्या आधी काय महत्त्वाच्या पाच गोष्टी केलेल्या आहेत हे मी तुम्हाला नीटपणे स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन करायचा मी प्रयत्न करणार आहे. सो ज्यांना पण जॉब सोडून ह्याच्यामध्ये फुल टाईम यायचं असेल तर कृपया करून हा व्हिडिओ एंड पण जरूर बघा. पहिलं तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये एक लिंक दिलेलं आहे. त्या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी मी व्हॉट्सअप टीमला पाठवा. एक चोवीस तासाचा वेळेत तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. ऑलराईट, ह्या माझ्या बॅचेस जे आहेत ते दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ओके, चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, वर्ष होता दोन हजार अकरा, जेव्हा मी माझ्या जॉबमध्ये म्हणजे पहिला कॉर्पोरेट जॉबमध्ये लागलेलो होतो. ओके, आणि स्वतःचा बिझनेस सोडून एका जॉबमध्ये लागतो तेव्हा तो एक्सपिरियन्स एक वेगळा असतो. कारण एक मालक जेव्हा ॲक्च्युली एका दुसऱ्याकडे जाऊन नोकरी करायला लागतो, एक्सपिरियन्स थोडा वेगळा असतो. म्हणून मी पहिल्या दिवशीच्या जॉबमध्ये मी एंट्री मारली. पहिल्या दिवशीच माझ्या एका मीटिंगमध्ये मी माझ्या मालकाला म्हणजे माझ्या बॉसला सांगितलं की मला हे हे करायचं, माझं हे हे स्वप्न आहे, मला मोठा असा आदमी माणूस पाहिजे, etcetera etcetera. Okay, so right from day one माझा डिसिजन होता की मी कधी ना कधी जाऊन Job Quit करणार आहे आणि त्या दृष्टिकोनाने मी काम करणार आहे. तर सर्वात पहिलं पाऊल काय घेतलं माहिती मित्रांनो, एक सेफ्टी फंड माझा मी निर्माण करायला दोन हजार अकरा पासूनच सुरू केला. सेफ्टी फंड म्हणजे काय, की समजा जर काही कारणाने माझा बिझनेस नाही चालला किंवा मला कुठून इन्कम नाही आला तर मी काय करू, तर तेव्हा तो सेफ्टी फंड कामाला येणार. आता सेफ्टी फंडचा थंब रूल काय ठेवलेला होता मी, जो पण माझा करंट सॅलरी असेल, ओके, जी पण माझी करंट सॅलरी असेल जेव्हा मी जॉब सोडेन गुणुले चोवीस, म्हणजे चोवीस महिने दोन वर्षाची सॅलरी माझ्याकडे साईडला असली पाहिजे, तेव्हा मी रिस्क घेणार जॉब सोडायची. सो पहिला तर हा जॉब क्विटिंगचा फंड आपल्याला साईडला करणं गरजेचं आहे जर आपल्याला फुल टाइम कुठली गोष्ट करायची असेल आयुष्यामध्ये. आणि हा पैसा असा नाही की खेळता पैसा आपल्या ट्रेडिंग बिडिंग मधला असला पाहिजे, हा ऍक्च्युली पैसा तुमचे फिक्स डिपॉझिट किंवा तुमच्या आईकडे किंवा मिसेसकडे ठेवलेला गेलेला पैसा असला पाहिजे, तरच जाऊन आपल्याला पुढच्या पायरीकडे जायचं आहे. तो ह्या फंडचा निर्माण दोन हजार अकरा पासून सुरू केलेला होता. दोन हजार चौदा पंधरा मध्ये मला चांगले काही अशी लोकही भेटली म्हणजे ट्रेडिंग इंडस्ट्रीमधले माझे मेंटीज फॉर that matter, ज्यांनी मला पैसे दिले की घे महेश, घे जॉब सोड, काही प्रॉब्लेम नाही, हे पैसे घे, तुझ्या बिझनेसमध्ये तुला आम्ही याचं लोन म्हणून देतो. तर त्यामुळे एक छानपैकी माझा एक दोन वर्षाचा कॉर्पस माझा एक रेडी झाला, त्याला मी साईडला सेट केलं आणि नंतर पुढच्या स्टेप्सची सुरुवात केली. ओके, ह्याच्याबरोबर सेकंड स्टेप जी घ्यायची असते, ओके, एकदा हा फंड निर्माण झाला की आपण खरंच जी गोष्ट करणार आहोत त्याला आपण कमिटेड आहोत की नाही. आता बरेचसे लोक म्हणतात अरे मला धंदा करायचा आहे, फुल एकदम एक्साइटमेंटमध्ये करतात अरे आणि सुरुवात करतात, काही दिवस करतात, काही महिने करतात, मग नंतर अरे जाऊन दे ना, आज शनिवार आहे मी झोपून जातो, संडे आहे मी झोपून जातोय, मंडे माझ्या पिंट्यानी बोलवलंय त्याच्याकडे मला जायचंय, हमक्यानी बोलवलंय पिकनिकला जायचंय, पावसाळी पिकनिकला जायचंय. ह्या सगळ्या कमिटमेंट्स जे नॉर्मली धंद्याला लागतात ते आपण डावलून परत आपल्या पूर्वीच्या आयुष्यात निघून जातो. तर अशा काही गोष्टी माझ्या मनात आहेत का, त्यासाठी मी परत चेक केलं की ॲटलिस्ट एक दोन वर्ष ॲटलिस्ट एक दोन वर्ष Job Quit करायच्या आधी मी ह्या गोष्टी सगळ्या सॅक्रिफाईस करू शकतो का? हिंडणं, फिरणं, झोपणं, ते पण मेनली विकेंड्सला, कारण सोमवार ते शुक्रवार हा जॉब असायचा, शनिवार संडे रिलॅक्सिंग टाइम असायचा. पण शनिवार संडे माझं मला माहिती आहे ना, मी जेव्हा पूर्वी वन ऑन वन क्लासेस घ्यायचो, म्हणजे एकेकाला एका वेळी शिकवायचो मी, आणि एकेकाला जेव्हा एका वेळी शिकवायचो मित्रांनो तेव्हा काय सांगू तुम्हाला, रात्री अकरा ते बारा वाजेपर्यंत मी क्लासेस घ्यायचो. कारण एकाचा क्लास नऊला चालू व्हायचा, एकाचा क्लास दहाला चालू करायचा, एकाचा क्लास अकराला चालू करायचो, तीन मुलांना मी शिकवत राहायचो. ओके, आणि एवढंच नाही तर दर संडेला पण मॉर्निंगला मी इंडिव्हिज्युअल सेशन घ्यायचो. म्हणजे सगळे संडेज फुकट गेले, म्हणजे काही बाकीचे काही काम करायचं नाही, शनिवार काही काम करायचं नाही. सो जेव्हा तुम्ही स्वतःला दर्शवू शकता की येस मी कमिटेड आहे, ओके, एक सुरुवातीला बोलणं गोष्ट वेगळी आणि ॲक्च्युली दाखवणं गोष्ट वेगळी आहे. सो ॲटलिस्ट दोन वर्ष तरी तुम्ही स्वतःला कमिटेड आहात का त्या गोष्टीला घेऊन, की तुम्ही तुमचं सॅक्रिफाईस करायला तुमचं पर्सनल लाईफ रेडी आहात का? येस, तर मग तो पाऊल टाकायचं. तुम्ही म्हणा महेश आता तर तू सगळीकडे फिरतोय फिरतोय, हे लेटर पार्ट आहे. ही पण तुमच्या ही जी आता करंटली मी ज्या लाईफच्या स्टेजमध्ये की कुठूनही मी काम करू शकतो, बरेच most of the time actually enjoy करत असतो असतो पण हे तुमच्या लेटर लाईफमध्ये ना आता सुरुवातीला आपल्याला डेडिकेट राहणं गरजेचं आहे. इव्हन राईट नाव पण मी दररोज काही ना काही व्हिडिओज केल्याशिवाय काही काहीतरी विचार केल्याशिवाय मला झोप येत नाही. कारण शेवटी बिझनेस रन करतोय, बरेचसे पोट आहेत ज्याच्यावरती जर मी काम नाही केलं त्यांना प्रॉब्लेम होईल. सो इथे सगळी रिस्पॉन्सिबिलिटी येतातच, पण त्यासाठी कमिटमेंट नावाची गोष्ट स्वतःला दाखवणं गरजेचं, बोलून नाही, ॲक्शनमध्ये दाखवणं गरजेचं आहे. ही स्टेप नंबर टू. ओके, आता ह्याच्यानंतर मित्रांनो स्टेप नंबर थ्री जी घ्यायची आपल्याला ती म्हणजे सॅलरी कट. त्याचा अर्थ काय की let's say माझी जेव्हा मी ॲक्सेंचर जे सोडलं तेव्हा माझी साठ हजार रुपयाची सॅलरी होती, इन हँड काहीतरी पंचावन्न हजार रुपयांनी यायची. तर मी एक डिसाईड केलं की पंचावन्न हजार रुपये सॅलरी जर मला येत होती आणि जेव्हा इन्कम माझा बिझनेसमधनं एक पं पंचावन्न हजार रुपयांनी यायला लागला, और ट्रेनिंग आणि घ्यायचं होतं लाख रुपये सव्वा लाख रुपये यायचे माझ्याकडे, पण माझं टार्गेट होतं की पंचावन्न हजारचे अर्धे म्हणजे तीस हजारात मला घर खर्च चालवायचा आहे, हे करू शकतो का ते मी बघितलं. सो जस्ट ते काही पहिले सहा महिने मी चेक केले जॉब सोडायच्या आधी की मला तीस हजार रुपयामध्ये घर चालतंय का.
त्याचं उत्तर मला दिसायला लागलं, येस, माझं तीस हजार रुपयात माझं बजेट मॅनेज होतोय. म्हणजे जी माझी करंट लाईफस्टाईल आहे त्याच्यापेक्षा मी कमी करून माझी पर्सनल एक्सपेन्सेस आणि इतर गोष्टी कमी करून तीस हजारावर तेव्हा ऑलमोस्ट पन्नास टक्के डाऊन करून सुद्धा माझं जीवनशैलीला जास्त काही इम्पॅक्ट होत नाहीये. आता मी बिझनेसला जाऊ शकतो, कारण बिझनेसमध्ये काय सांगता येत नाही ना. माझ्या बिझनेसमध्ये परत सांगतो मित्रांनो, जे ट्रेनिंगच्या बिझनेसमध्ये परत जेव्हा मी होतो, कधी कधी काही कारण तेव्हा एवढं काही नव्हतं. हल्लीचे लोक भरपूर कमवतात ट्रेनर्स आणि एक्सेट्रा, पण तेव्हाच्या याच्यामध्ये कसं की मराठी लोक तर नव्हतेच. मी मेनली इंग्लिश लोकांना इंग्लिश चॅनलच्या माध्यमातून इंग्लिशच्या जे स्टुडंट्स त्यांना शिकवायचो. तर ते कसं महिन्यातून एक आला, दोन आला, तीन आला, काही काही महिन्यात पण यायचे पण नाही, तसं काइंड ऑफ फ्लो होता. सो काही महिने ड्राय असायचे तेव्हा मला हे जी शिकलेल्या गोष्टी होत्या किंवा मला काटकसरपणा आणि त्या सगळ्या गोष्टी, सॅलरीपेक्षा कमी जगणं, हे मला सपोर्ट केलं. ओके, सो त्यामुळे आपण आपली salary cut, current salary cut करून आपण राहू शकतो का? ओके, जे पण आपलं करंट एक्सपेन्सेस कट करून राहू शकतो का? येस, then next step वरती जायचं. ओके, फर्दर अजून एक महत्वाची गोष्ट, एक गोष्ट बघितली की माझा जो बिझनेस मी जेव्हा सुरू केलेला होता, दोन हजार चौदामध्ये मी ट्रेनिंगचं माझं काम चालू केलेलं होतं. दोन हजार चौदामध्ये ट्रेनिंगचं काम चालू केलेलं होतं. मी हेही बघितलं की येणारे दोन वर्ष येणारे दोन वर्ष माझ्याकडे सातत्याने माझ्या सॅलरीपेक्षा दुपटीने माझा पैसा इन्कम येतोय का? सरासरी तीन महिने सहा महिने जो माझा रेव्हेन्यू असायचा तो माझ्या सॅलरीची दुप्पट असायचा येतोय की नाही. किमान जर माझी साठ हजार रुपये सॅलरी आहे तर महिन्याला मी एक लाख वीस हजार, एक लाख तीस हजार तरी कमवतो आहे का? तो एक डेटा मी चेक करायला लागलो. परत लक्षात ठेवा, बरेचशा लोकांना शेअर मार्केटमध्ये फुल टाइम जायचं आहे. मित्रांनो, मी सरळ सांगतो, क्वचितच खूपच कमी असे ट्रेडर्स आहेत, खूपच म्हणजे खूपच कमी असे मोजून ट्रेडर्स आहेत जे प्युअरली त्यांच्या ट्रेडिंग इन्कमवरती जगत आहेत. मी माझ्या ट्रेडिंग इन्कमवरती जगत नाहीये, फुल तरी नाही, मे बी थोडासा इकडे तिकडे असेल गोष्टी, पण फुल तरी मी सांगतो माझ्या ट्रेडिंग इन्कमवर जगत नाही, कारण माझ्यासाठी ट्रेडिंग मधला पैसा कंपाऊंडिंगसाठी मी वापरतोय. आणि जगातले कुठलेही तुम्ही मोठे ट्रेडर्स बघा, इन्व्हेस्टर्स बघा, जे शहाणे लोक जी आहेत ते कधीही दुसऱ्यांचा पैसा मॅनेज करतील किंवा लोकांना शिकवण्या घेतील किंवा इतर काय ॲडवायझरी बिझनेस करतील किंवा काही पण मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कमच्या माध्यमातून त्या सेक्टरमधनं पैसे काम कमवायचा ते प्रयत्न करणार. ऑफकोर्स सगळे लिगल आहे, काही चुकीचं नाही आहे, तुम्हीही करू शकता. सो म्हणून तुम्हालाही मी सांगेन की ट्रेनिंगमध्ये किंवा ट्रेडिंगमध्ये जर तुम्हाला फुल टाइम यायचं असेल किंवा क्षेत्रामध्ये फुल टाइम यायचं असेल, ह्याच्या निगडीत तुम्ही अजून सोर्स ऑफ इन्कम काय क्रिएट करू शकतात जेणेकरून तुमचे trading as a business activity होईल. सो त्यामुळे माझा टार्गेट असा असायचा की माझी जोपर्यंत मी दुपटीने माझ्या सॅलरीचा मी इन्कम कमवत नाहीये ट्रेडिंगच्या बाहेर, तेच नॉलेज घेऊन, तोपर्यंत मी किंवा आपण फुल टाइम याच्यामध्ये येणार नाही. ओके, हा झाला आपला चौथा पॉईंट. लास्ट आणि परत सर्वात महत्वाचा पॉईंट एक लक्षात ठेवा, बॅकअप प्लॅन.
लोक म्हणतात, माझ्या मी जॉब सोडायला गेलेलो होतो आणि जॉब सोडायच्या आधी कॉर्पोरेटमध्ये कल्चर आहे की एक एक्झिट इंटरव्ह्यू नावाचा प्रकार असतो. एंट्रीला एक इंटरव्ह्यू असतो ना, तसं एक्झिट इंटरव्ह्यू नावाचा प्रकार असतो. त्याच्या माझी माझी हेड मॅनेजर बसलेला होता आणि माझा बॉस बसलेला होता, म्हणजे इमिजिएट जो रिपोर्टिंग असतो ना तो बॉस बॉस बसलेला होता. एक होता जैन होता आणि एक होती साऊथ इंडियन होती. Okay, boss main boss South Indian होती आणि हे आणि सगळे नॉर्मल टिपिकल यांचं नोकरीचा माइंडसेट. तर त्यांनी मला एक प्रश्न विचारला, महेश, तू तुझे तुझं ॲज ऑफ नाव ज्या लेवलला तू आहे, तुझ्या फायनान्शियल ज्या फॅमिलीला तुझ्या ह्या इन्कमची खूप गरज आहे, तू जॉब सोडतोय, ओके, आणि परत हायर आम्ही करू नाही करू ते काय सांगता येत नाही, मग तुझं डिसिजन त्याच्या मागे तुझं काय बॅकअप प्लॅन आहे का बाबा, की बाबा समजा काय नाही चाललं तर काय? मित्रांनो, एक पिक्चर आहे, ट्रॉय नावाचा एक पिक्चर आहे, ओके, काय ब्रॅड पिट त्याचा हिरो आहे, छान स्टोरी आहे त्याच्यामध्ये. सो ट्रॉय नावाचा त्या पिक्चरमध्ये काय दाखवलंय की एक आर्मी असते, Persian army I think so, ती एका देशाला अटॅक करते, ओके, पण तो देशाची त्यांच्या भिंतीने एकदम स्ट्रॉंग असतात, ते डिफीट करायला लोकांना येतच नसायचं. आणि त्यांची जी अटॅक करणारी पर्शियन आर्मी जी असते किंवा कोण पण मला माहिती नाही, ग्रीक किंवा पर्शियन जे पण असेल, त्यांची जी ब्रॅड पिटची जी आर्मी जी असते ती एकदम फुल डिमो डिमोरलाइज होते. आणि ते म्हणतात नाही नाही आम्हाला जायचंय घरी, आम्हाला आता चला जाऊया, ग्रीसचे होते वाटतं एखाद्या वेळेस, तर त्यांना घरी जायचंय. आणि मग हा काय करतो, त्यांचा मेन जो हिरो असतो तो त्यांच्या जाणाऱ्या सगळ्या ज्या बोटी असतो ना ते सगळ्या जाळून टाकतो. मग परतीचे मार्ग तर सगळे कट झाले. सो हे लोक म्हणतात आता परतीचे मार्ग तर कट झाले, आता काही पण करू, do and die, आपल्याला हे जिंक राज्य जिंकून आतमध्ये घुसणं गरजेचं आहे. आणि ते ऍक्च्युली नंतर ते आतमध्ये ट्रोजन घोडा सोडतात, ते ट्रोजनमध्ये आतून आतून जाऊन ते फोर्ट सगळं कॅप्चर करतात आणि पूर्ण ते वॉर जिंकतात. म्हणजे पॉईंट काय, इंग्लिशमध्ये ह्याला धरून एक म्हण आहे की burn your ships, backup plan नावाचा प्लॅन ठेवायचाच नाही. ही जी प्लॅनिंग जी आहे, ओके, ह्या बिझनेसमध्ये जाण्यासाठी दोन वर्षाचा पैसा साईडमध्ये असणं, काटकसरीने एक्झिस्टिंग लेवलला राहणं, ओके, नंतर मल्टिपल सोर्स ऑफ इन्कमच्या माध्यमातून आपला पैसा निर्माण करणं, ओके, ॲटलिस्ट सॅलरीचे ट्वाईस टू मिनिमम ट्वाईस तरी आपला इन्कम येतोय की नाही हे बघणं, हे ऑलरेडी जर प्लॅन तुमच्या इन प्लेमध्ये असतील त्याच्यानंतर बॅकअप प्लॅनची गरज नाही. आणि उलट बॅकअप प्लॅन जर ठेवला की हे नाही चाललं मी जॉबला जाणार, तर अर्थ तुमचं बिझनेस फॉर शुअर तुम्ही लॉसेसमध्ये जाणार आहे की तुम्ही फेलियरमध्ये जाणार आहे. सो मी काही पण बॅकअप प्लॅन ठेवला नाही. माझ्या आईने पण विचारलं, सगळ्यांनी मला विचारलं काय बॅकअप प्लॅन, ते मला काही बॅकअप प्लॅन नाही, करो या मरो, आणि करणार म्हणजे करणार, कारण मी ऑलरेडी माझी ही प्लॅनिंग जी केलेली आहे मला वाटत नाही की ह्याच्यामध्ये काही इश्यूज येतील.
आणि मी करत गेलो करत गेलो. आयुष्यात बरेचसे अप्स अँड डाऊन त्या काळामध्ये पण बघितले. दोन हजार सोळाची गोष्ट आहे, त्या काळामध्ये पण बरेचसे अप्स अँड डाऊन बघितले. कोविडचा क्रॅश बघितला, ओके, जिकडे one of my biggest losses माझे झालेले होते. पण सगळीकडे कधीही थांबलो नाही, ओके, कधीही नाराज झालो नाही, कारण मला माहिती आहे शेवटी बिझनेस आहे. आणि बिझनेसमध्ये एवढं आहे की जेवढं मी मेहनत करेन तेवढा माझा पैसा बनेल, जेवढं मी फोकस करून काम करेन तेवढा माझं ट्रेडिंग अकाउंट वाढेल. जेवढं मी तु कोणालाही व्यक्तींना नॉलेज, तुम्हाला नॉलेज देतोय त्याच्यामध्ये मला कुठून ना कुठून काही ना काही पैसा भेटतच राहणार आहे. मेहनत करत राहायचं. एकदा बिझनेसमध्ये पडला की त्या व्यक्ती, माझ्या वडिलांकडे पण हे शिकलोय की जर आपले हात पाय चालवत राहिलो, घराच्या बाहेर राहून हात पाय चालवत राहिलो तर आपल्या घरात लक्ष्मी येणार म्हणजे येणार. घरात बसून लक्ष्मी येत नाही. तर ट्रेडिंगवाले लोक तर असं घरात बसून सगळं काम होतं असं नाहीये. घरात बसून लक्ष्मी तेवढी येणार नाही जेवढी तुम्ही बाहेर बसून फिरवून लक्ष्मी कमवाल तेवढी. तर त्यासाठी फेलियर ही ऑप्शन तुमच्या बॅकअप प्लॅनमध्ये नसलंच पाहिजे. जर तुम्हाला जॉब सोडायचा असेल तर तो शेवटचा दिवस असणार तुमच्या आयुष्यातला की तुम्ही तो जॉब सोडणार. त्याच्यानंतर म्हणायचंच नाही मी जॉबला जाणार, मी हा धंदा करणार, याच्यामध्ये फुल टाइम करणार, ट्रेडिंग करणार, लोकांना शिकवणार किंवा इतर काही गोष्टी ज्या आहेत लिगली ज्या गोष्टी आहेत अवेलेबल फायनान्शियल मार्केटमध्ये त्या सगळ्या गोष्टीकडे इन्शुरन्स एजंट बनेल, म्युच्युअल फंड एजंट बनेल, तिकडनं कमिशन कमवेन, लोकांना प्रॉपर गायडन्स देईन, सगळं जे काही गोष्टी आहेत ते करत राहायचं. तर लक्षात ठेवा, ही शेअर मार्केटमधली ही अशी गोष्ट आहे, ओके, ज्यामध्ये फक्त मुश्किलने दहा टक्के लोक प्रॉफिटेबल आहेत, ओके, आणि त्यातले ऍक्च्युली मोठे पैसा कमवणारे मुश्किलने एक टक्का लोक आहेत. आणि जर तुम्ही ते वन पर्सेंटमध्ये प्रॉफिटेबल लोकांमध्ये तुम्ही आलात, आता व्हेरीफाईड पिन आणि सगळं माध्यम अवेलेबलच आहे आणि तुम्ही स्वतःशी तर खोटं बोलायचं नाहीये. जर तुम्हाला दिसतंय की तुम्ही प्रॉफिटेबल आहे, तुम्ही आलात, याला as a multiple source of income तुम्ही क्रिएट केलाच पाहिजे. बरेच लोक आहेत त्यांना ह्याची गरज आहे. बरेच शिक्षण साक्षरता लोक फायनान्शियल एज्युकेशन लोकांपर्यंत पोहोचलीच नाहीये. तर ही one of the best field आहे, मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला यायचं असेल ह्याच्यामध्ये करिअर करायचं असेल तर. पण कृपया करून जॉब सोडायच्या आधी ह्या पाच गोष्टी तर डेफिनेटली करा. मित्रांनो, जर तुम्हाला काही पण प्रश्न असतील डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. ऑलराईट, येणाऱ्या काळामध्ये माझे मी क्लासरूम सेशन मी परत सुरू करणार आहे, जे मी बंद दोन हजार वीसमध्ये केलेले होते. ओके, माझा टार्गेट जो आहे एक वन सी आरचा टार्गेट जो प्रॉफिटचा आहे, जस्ट मे बी येणाऱ्या एक ते दोन महिन्यामध्ये फॉर शुअर तो कम्प्लीट होईलच, एवढं मला माहिती आहे. ते झालं की आपले क्लासरूम सेशनमध्ये पण तसं पण भेटणारच आहे तुमच्याशी. पण तरी पण काही प्रश्न असतील सो फार तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.